नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा ना, मी त्या दिवशी एक सांडगं केलेल्याचा व्हिडिओ टाकलेला आणि ताईंची मला एका कमेंट आली होती की ताई सांडगं इतकं छान झालं तर आणि मग सांडग्याची भाजी करून दाखवा की. तर ऐका ना, आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही सांडग्याची भाजी करायची चुलीवरती. आणि महत्त्वाचं म्हणजे का नाही आपण काळ्या तव्यामध्ये म्हणजे लोखंडाच्या तव्यामध्ये का नाही चमचमीत असा का नाही सांडगा बनवणार आहे. सांडगा बनवायला आपल्याला फार काय लय साहित्य घ्यायचं सुद्धा नाही आणि लागत सुद्धा नाही. तर मी हे का नाही जे साहित्य लागतंय का नाही ते आपण बघून घेऊया. काय पातळ बनवायचं नाही, सांडग्याची भाजी आपल्याला पातळ बनवायची अजिबात नाही, लपथबा सांडगा बनवायचा आहे. तर त्यासाठी मी मस्त असं ही 4 दिवस ना सांडगं वाळवलेले आहेत आणि एक वाटी भरून सांडगं घेतलेले आहे. त्यासाठी घेतलाय घरचा कांदा लसूण मसाला, तेल, चवीपुरतं मीठ. आणि का नाही आपल्याला सांडग्याला नेहमी सांडगं कमी असलं तरी चालते पण कांदा मात्र सांडग्याला भरपूर घालायचा. आणि त्यासाठी घेतल्यात ही मोठं मोठं मी 4 कांदा आणि कोथिंबीर. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय, हा कांदा आणि कोथिंबीर चिरून घ्यायची. जेवढा सांडग्याला तुम्ही कांदा भरपूर वापराल ना एवढा सांडगा चविष्ट लागतो. आणि कांदा कमी घातला आणि सांडगं जास्त वापरलं का नाही तर मी एकदम सांडगा असा उगरास लागतो. त्याच्यामुळं कांदा हा भरपूर घालायचा. आणि सुका सांडगा जर बनवायचा असेल तर त्याच्यासोबत चपाती घ्यायची खायला. सुका सांडगा आणि चपाती एकच नंबर लागते. कांदा आपल्याला असा जास्त मोठा चिरायचा नाही, असा बारीक चिरून घ्यायचा आहे. एवढं मोठं मोठं कांदा आहे तर का नाही तर जरा थोडा वेळच लागणार आहे चिरायला. तर सगळं कांदा चिरून घेते अगोदर, म्हणजे काय होईल, एकदा चूल पेटावली की पटकन आपला सांडगा तयार होईल. आता आपला सगळा कांदा चिरून झालेला आहे. एवढा बारके डिस कांदा चिरून घेतलेला आहे मी. 4-5 कांदा मोठा मोठा असल्यामुळे एवढा असा कांदा आपला झालेला आहे. आता सगळ्यात अगोदर चूल पेटवून घेते. चूल पेटलेली, आता तवा आपल्याला गरम करायला ठेवायचा आहे. आता सगळ्यात अगोदर एका नाही आपल्याला सांडगं भाजून घ्यायचं. तवा चांगला गरम झालाय आणि थोडंसंच तेल घालायचंय आपल्याला. आणि ह्या तेलामध्ये का नाही आपल्याला सांडगं चांगलं भाजून घ्यायचं. आता तेलात आधी सांडगा भाजला का नाही म्हणजे चांगला असा उमालतो पण आणि चांगला शिजतो पण. पण तुम्हाला माहितीसाठी सांगते, लोखंडाच्या तव्यातला सांडगा तर एकच नंबर. ते आहे का नाही सांडग्यात ना जसा लोखंडाच्या तव्यातला कलर उतरतो का नाही तर सांडगा जास्तीत जास्त चव देतो. आता आपल्याला डाग पडस्तवर बी सांडगं भाजायचं नाही तर असं थोडंसं भाजून घ्यायचं सांडगं.
एकदम डाग पडोस्तवर जर भाजला तर मग शिजायला सुद्धा कठीण जातो. सांडगं चांगलं आपलं भाजलेलं आहे, तर आता ह्याच वाटीत काढून घेते. झाल्यात, आता आपल्याला घालायचे तेल आणि चांगला लालसर होस्तवर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा. कमी पाण्यात आपल्याला मस्त असा ना सुका सांडगा बनवायचा आहे. कांदा चांगला भाजलेला आहे, हा का एकदम गवळा गवळा असा म्हणजे लाल रंग होतोपर्यंत कांदा भाजलेला आहे. आता सांडगं करताना का नाही आपण तांबडं तिखट वापरत असतो आणि त्याच्यामुळे तांबडं तिखट कमी जास्त होतं. कोरडा जरी सांडगा खाल्ला तर का नाही तरी सुद्धा तिखट असतो किंवा आळणी होतो किंवा मीठ बी जास्त होतं. म्हणून एका नाही आपण तांबडं तिखटाचं प्रमाण जर जास्त झालं तर घरचा कांदा लसूण मसाला कमी वापरायचा. आता 1 चमच्याचा अंदाज मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि ही भाजलेलं सांडगं. आता आपल्याला ही चटणी चांगली का नाही कांदा लसूण मसाला ह्या तेलात परतून घ्यायची. आता आपल्याला ही सांडगं परतून घ्यायचं चांगलं. आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचंय. सांडगं बनवताना आपण मीठ सुद्धा घालत असतो, त्याच्यामुळे आपल्याला अंदाजित मीठ टाकायचंय चवीपुरतं. लय जर चटण्या किंवा लय जर सटार बटर सामान जर वापरलं ना तर सांडग्याचा का नाही एकदम चव बिघडली जाते. म्हणून एवढ्या 2-4 वस्तू जरी वापरल्या हा बाका तरी एकदम सांडगा मस्त आणि चविष्ट चविष्ट होतो. आता हे सांडगा मी परतती ना तरी सुद्धा ह्याचा वास एकदम छान येतोय बघा. आता मस्त असा आपला हे सांडगा परतून झालेला आहे. आता आपल्याला पाण्याचा शितोडा थोडासाच द्यायचा आहे.
एवढ्या पाण्यातच आपल्याला सांडगा शिजवायचा आहे. जास्त पाणी घालायचंच नाही, कमी पाण्यावरती झाकण ठेवायचं आता आपल्याला आणि एवढ्या पाण्यावरती आपला सांडगा शिजणार आहे. कमी जाळ लावायचा. झालेली इथं आपला सांडगा ना शिजलाय का बघायचंय. बघा एकदम मस्त असं कमी पाण्यामध्ये का नाही आपण का एकदम तेल बिल कसं मस्त असं सुटलेलं आहे सांडग्याला. छान असा सांडगा आपला तयार झालेला आहे. शिजलाय का नाही आपण बघायचंय. आता एकदम मौसूद एकदम छान असा आपला हा सांडगा शिजलेला आहे. कमी पाण्यावरती आणि वाफेवरती एकदम मस्त असा वास पण मस्त सुटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण कोथिंबीर चिरून टाकायची, धुवून घेतलेली आहे. आता आमच्या दाद्याला जायचंय शाळेला, आता तो जेवण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही अशी कोथिंबीर टाकायची आणि 2 मिनिटं वेळ झाकण ठेवायचं. म्हणजे काय होतं, कोथिंबीरीचा अर्क त्याच्यात उतरला जातो. थोडा वेळ व्हायचा आपण झाकण ठेवलेला हा का मस्त असं कोथिंबीरीचा सुद्धा अर्क उतरलेला आहे. एकजीव करून घेते. आता जेवाय देते आमच्या दादाला. चपात्या अगोदरच केलेल्या होत्या, शाळेत जायचंय त्या लवकर, त्यामुळं. चल घे जेवून.
हो हो घेतो की. या मंडळी जेवाय.
शाळेचे कपडे बिपडे घालून बसलेला आहे, शाळेत जायचंय, 10 वाजायला आलेले. तर डबा बी भरू का तुझा?
हम्म.
घे पटापटा जेवून.
अगं एकच नंबर झालाय सांडगा.
झालाय ना?
नादच खुळा, त्यात कांदा असल्यामुळं तर चवदारच लागतो या.
2 चपात्या घातल्या तर आणि सांडगा.
महत्वाचं म्हणजे काळ्या तव्यात केलं असल्यामुळं तर नादच खुळा.
काळ्या तव्यातली कालवण कधी बी चांगलीच लागते. की तुझा शाळेचा डबा भरलेला आहे, पोटभर जेव.
एकच नंबर, नादच खुळा.
सुक्का सांडगा आणि चपाती अशी एकदम बघा मस्त अशी चविष्ट लागत असती आणि साध्या पद्धतीने आपल्या चुलीवरती केलेले, कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळात. आणि मला कमेंट केली होती की हा सांडगा मला करून दाखवा, करून दाखवा, म्हणून मग सांडग्याची भाजी आम्ही एकदम साध्या पद्धतीत, आणि त्याचा उपयोग असा झाला की घरी बी खायला आणि आमच्या पोरांना शाळेच्या डब्याला पण न्यायला झालेला आहे. तर चला मंडळी, आमचा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमची सांडग्याची भाजी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.